नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदान या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. भावांनो, प्रथमतः शुभ सकाळ. लवकरच व्हिडिओ घेऊन येत आहे फक्त न फक्त तुमच्यासाठी. भावांनो, आज आपला बकासूर आपण आज महाराष्ट्र केसरी कदमवाडी ते शंभर टक्के पलताना दिसणार आहे. तर बकासूरची पैऱ्याची चर्चा रंगू लागली ती बकासूरचा पैरा म्हणजे रायफलसोबत असणार का? रायफल आणि बकासूर ही जोडी आपण आज पलताना दिसणार का? आणि अजून एक अपडेट, विराट जो आता मोहिल शेठ धुमाल यांच्या नियोजनात पलतो, त्यांचा अंदाज अंदाजी पैरा सांगणार आहे विराट आणि साम्राज्याचा. तर भावांनो, नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भावांनो, आज विराट, साम्राज्य आणि बकासूर हे तिन्ही नंदी आपल्याला पलताना दिसणार आहेत. तर पहिला प्रश्न म्हणजे बकासूर आणि रायफल ही जोडी आज आपल्याला पलताना दिसणार का? तर भावांनो, हो, ही जोडी आपल्याला आज शंभर टक्के पलताना दिसणार आहे. त्याचनंतर अपडेट म्हणजे विराटचा पैरा कोण? तर भावांनो, विराटचा पैरा आज अंदाजे मी तुम्हाला सांगणार आहे. तर भावांनो, विराटचा पैरा हा साम्राज्यासोबतच असू शकतो, कारण या जोडीने देखील गुलाल केलेलाच आहे. तर भावांनो, साम्राज्य आणि विराट ही जोडी आज आपण पलताना दिसू शकतो. अंदाजी पैरा आहे आणि बरेच टॉप टॉपचे पैरे झालेलेच आहे, जसे की मथुर आणि चिक्या ही देखील टॉपचीच जोडी आज आपल्याला पलताना दिसणार आहे आणि नक्कीच लढत होणार आहे आज कदमवाडी येथे. तर धन्यवाद भावांनो.